बस स्टँडची गर्दी, गाड्या नाहीत. सकाळपासून प्रवासी बसले आहे इथं गाडीची वाट पाहत. गाड्या नसल्यामुळे प्रवासी गाडीची वाट पाहू राहिले.
आज शेगाव आगारामध्ये आम्ही सर्व कर्मचारी बंधू आणि भगिनी एकत्र आलेलो आहे. आजची परिस्थिती पाहिली तर गर्दीचं प्रमाण खूप झालेलं आहे. अमृत ज्येष्ठ नागरिक, महिला आणि शालेय विद्यार्थी आज शेगाव आगारामध्ये गच गचागच प्रवासी आपल्या गाडीमध्ये भरल्या जातात, परंतु काही शालेय विद्यार्थी हे खाली राहिल्या जातात. मग ते आपल्या पालकांना सांगतात की बा आम्हाला चालक वाहकांनी घेतलं नाही किंवा खाली बसच्या खाली उतरून दिलं. ह्या खोट्या तक्रारी घेऊन ते प्रशासनाकडे येतात आणि प्रशासन यावर चालक वाहकांना विचारणा करतात की बा तुम्ही विद्यार्थ्यांना का नेलं नाही. तर मग खचाखच भरलेल्या बसेस असताना चालक वाहकांना एक नियम लावून द्यावा प्रशासनानं की बा पंचावन्न प्लस एक किंवा मग हे विद्यार्थी घ्या, एक तर विद्यार्थी न्या, एक तर प्रवासी वाहतूक करा, असा आम्हाला प्रशासनानं एक आदेश काढावा किंवा आम्हाला सहकार्य करावं. दुसरी गोष्ट अशी की प्रवासी हे आमचे दैवत आहे, हे बरोबर आहे, परंतु एकीकडे चालक वाहक यांची बी तुम्ही काही व्यथा आहे त्या ऐकल्या पाहिजे. जसं की आम्ही प्रवाशांना दर्जेदार सेवा देतो आणि वाहतूक करतो, तर प्रशासनाला आमची एक विनंती आहे, पंचावन्न प्लस एक प्रवासी आम्हाला भारमान म्हणून आम्हाला वाहतूक करण्यास परवानगी द्यावी, अन्यथा आम्ही पंचावन्न प्लसच्या वर एकही प्रवासी घेणार नाही, हे प्रशासनाने नोंद घ्यावी.
एक तर मग गाड्या वाढवून.
नमस्कार, मी चालक शेगाव आगार चालक जमीर देशमुख. शेगाव आगार हे देवस्थान असल्यामुळे, शाळके शालेय विद्यार्थी असल्यामुळे गाड्यावर भरपूर प्रमाणात गर्दी असते. वास्तविक पाहता पहिले आम्ही दोन हजार दहामध्ये ज्यावेळी एस टीत लागलो होतो, गजानन महाराजच्या कृपेनं आमच्या इथं पहिले नवीन गाडी BULDHANA डिव्हिजनमध्ये आम्हाला भेटे. आता असं झालं, पहिले सगळ्या डेपोला गाड्या भेटल्या, दहा दहा परिवहन मंत्री साहेबांनी दहा दहा गाड्या सगळ्या डेपोला दिल्या, आम्हाला आठच दिल्या. हे एक कारण. दुसरं कारण असं आहे की आमच्याजवळच्या नवीन शिवशाही मलकापूर डेपोला पाठवल्या आणि आम्हाला जुन्या दु-, दुसऱ्या डेपोच्या जुन्या गाड्या शिवशाही आम्हाला पाठवल्या, जे आमच्या इथं उ-, आल्यावर इथं उभ्या आहेत. त्याच्या त्याच्या व्यतिरिक्त आम्हाला जर साध्या गाड्या पाठवल्या तर आम्ही अधिक चांगली सेवा देऊ एस टीला.
इतकी गर्दी राहते, इतके प्रवासी राहते. जळगाव आणि जळगाव जामोद डेपोच्या मानव विकास गाडी असतात, त्या मानव विकास गाडीत ते विद्यार्थी प्रवास प्रवास करत नाहीत आणि ते लाल गाडीत गर्दी करतात. मग एका गाडीची पंचावन्नची क्षमता असल्यावर आम्ही एक्क्याण्णव एक्क्याण्णव पंच्याण्णव पंच्याण्णवपर्यंत प्रवासी घेतो. मग आम्ही मी माणसाचा ना जनावर थोडी आहो, आम्ही किती घ्या आणि मग नाही घेतलं तर आमच्या खोट्या तक्रारी होतात.
शासनानं गाड्या द्यायला पाहिजे. काय मागणी आहे तुमची?
मागणी आहे की गाड्याचा वा गाडीची वाढ व्हायला पाहिजे. दुसऱ्या डेपोला बी त्याने तक्रार द्यायला पाहिजे, त्याने बी गाड्या वळायला पाहिजे जळगाव जामोद डेपोवाल्यानं. हां, आणि आणि पण नाही तर मग आम्हाला पंचावन्न प्लस द्या आणि जे आहे ते तसं चालू द्या बा,
पंचावन्न प्लस.
पण खोट्या प्रवासाची तक्रार.
आम्ही सेवा द्यायला तयार आहोत.
ओके.